मंत्र जप करताना करू नका या चुका. श्री swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. मन एकाग्र करून पूर्ण श्रद्धेने आपल्या इष्टदेवतेला स्मरण केलेला विशिष्ट मंत्राचा जप म्हणजे नामस्मरण होय. आपल्या वैदिक परंपरेत मंत्रांना अतिशय पवित्र स्थान आहे. मंत्राच्या उच्चाराने पवित्र ऊर्जा स्पंदने निर्माण होत असतात आणि या ऊर्जा स्पंदनांमुळे आपल्याला आत्मीय सुखाची अनुभूती होते. वारंवार मंत्र जप केल्याने काय होतं, तसेच मंत्र जपाचे फायदे कोणते, मंत्र जप करत असताना कोणत्या चुका करू नये. वारंवार एका मंत्राच्या उच्चाराने निर्माण होणारा ऊर्जित वैश्विक शक्तीला आकर्षित करून इच्छित फलप्राप्ती करून घेण्याची ताकद असते आणि साधकाला त्या मंत्राच्या नामस्मरणाने योग्य ते फल हमखास मिळते. योग्य मंत्र साधना ही जितकी काटेकोर आणि पवित्र असेल तेवढी चांगली फळे साधकाला मिळतात. परंतु चुकीचे मंत्र उच्चारण केल्याने साधकाला त्याची वाईट फळंसुद्धा मिळू शकतात. मंत्राचे काही विशिष्ट प्रकार आहेत. त्यामध्ये वैदिक मंत्र, तांत्रिक मंत्र आणि शाबर मंत्र आहेत. तसंच याशिवाय बीजमंत्र व गुरुमंत्रसुद्धा असतात. मंत्र म्हणण्याचे काही विशिष्ट नियम असतात. म्हणजेच मंत्र कसा जपावा, मंत्राची जपसंख्या किती असावी, मंत्र जपण्यासाठी कोणत्या जपमाळेचा उपयोग करावा, या सर्व गोष्टी असतात. मित्रांनो, नियमित मंत्र जप केल्याने मानसिक चंचलता कमी करून स्थिरता प्राप्त होते. निरंतर मंत्र जप केल्याने किंवा एखाद्या देवाचे वारंवार नामस्मरण केल्याने मनुष्याची मानसिक शक्ती वाढते आणि अशा व्यक्तीला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. मंत्र जप केल्याने आपल्या मनातील वाईट विचार दूर होऊन मनात नेहमी सकारात्मक विचार येतात. कधीकधी आपल्यासोबत वाईट घटना घडत असतील तर त्याचे परिवर्तन होऊन आपल्यासोबत चांगल्या घटना घडतात. कोणत्याही मंत्राचा दररोज जप केल्याने सिद्धीसुद्धा प्राप्त होते. आपल्या एखादी इष्टदेवतेचा मंत्र वारंवार जप केल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते व ती व्यक्ती त्या इष्टदेवतेच्या शक्तीशी एकरूप होते. मंत्र जप करताना मंत्र सगळ्यात आधी शरीरावर, नंतर मनावर आणि शेवटी आत्म्यावर प्रभाव टाकतात. म्हणून मंत्र जप आपण जर योग्य पद्धतीने केला तर त्याचे योग्य फळ मिळते. चुकीचा मंत्र जपाने नुकसानही होऊ शकते. मंत्र जप करताना काही चुकाही करतात. म्हणून मित्रांनो, मंत्र जप करताना या चुका अजिबात करू नयेत. मित्रांनो, वैदिक मंत्राचा जप हा सकाळी किंवा संध्याकाळी करावा. मंत्र जपाची वेळ ही एकच असावी, ती वारंवार बदलू नये. वारंवार जपाची वेळ बदलल्यास त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. एकदा मंत्र जप सुरू केल्यानंतर वारंवार ठिकाण बदलू नये. मंत्रजप करण्यासाठी एकच स्थान निश्चित करावे. मंत्रजप सुरू करण्याआधी एखाद्या विद्वानाकडून माळेची माहिती अवश्य घ्यावी. चुकीच्या माळेचा उपयोग केल्यास मंत्रजपाचे पूर्ण फळ मिळत नाही. मंत्रजप करण्यासाठी चटई किंवा आसनावर बसणे अतिशय उत्तम असते. मंत्रजप करताना माळ इतरांना दाखवू नये. माळ फिरवण्यासाठी मधल्या बोटाचा उपयोग करावा. मित्रांनो, अशा प्रकारे मंत्रजप केल्याने त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल.